नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे आणि दमदार अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींना या ठिकाणी जे पैसे ते आता ह्या ठिकाणी तुम्हाला वाटप होणार आहेत. तर हे जे काही पैसे ते तुमच्या अकाउंटला वाटप होणार आहेत, तर ते केव्हापासून वाटप होतील ते महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि त्यासोबतच जर आपण पाहिलं तर बघा, ही जी काही महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत तर ती स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेली आहे. त्यामुळे ही संपूर्ण माहिती अतिशय महत्त्वाची आहे आणि तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाची माहिती आहे. कारण तुम्हाला बघा, दोन महिने झाले, दोन महिने झाले तरी देखील तुम्हाला पैसे येत नाही आहे. तर दोन महिन्यांपासून पैसे येत नाही, आता शेवटी तुम्हाला पैसे येणार आहेत, तर ते कोणत्या दिवसापासून म्हणजेच कधीपासून वाटप होतील ते तुम्ही सुरुवातीलाच त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्या संदर्भातचा महत्त्वाचा निर्णय ह्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यासोबतच बघा, आता एकवीसशे रुपये येतील की पंधराशे रुपये हा देखील महिलांना प्रश्न पडला आहे. तर बघा, एकवीसशे रुपये देण्याचं सरकारने घोषित म्हणजेच जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी महायुतीने जाहीर केलं होतं, परंतु एकवीसशे रुपये जे ते तुम्हाला वाटप होणार नाही आहेत. एकवीसशे रुपये तुम्हाला वाटप होणार नाही आहेत. सध्या तरी तुम्हाला पंधराशेच रुपये त्या ठिकाणी वाटप होणार आहेत. पंधराशे रुपये तुम्हाला वाटप होतील. आता हे जे काही पंधराशे रुपये आहेत हे तुम्हाला कधीपर्यंत येतील तर मार्चपर्यंत. बघा, मार्च महिन्यापर्यंत पंधराशे रुपयेच महिलांना वाटप होतील. सर्वांनी लक्षात घ्या ही माहिती. बघा, मी नेहमीच तुम्हाला सांगत असतो, जी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, शोधून शोधून ही माहिती आणलेली असते, तर ही माहिती तुमच्यासाठी असते फक्त आणि ही तुम्हाला कुठेही मिळणार नाही याची पण मी तुम्हाला खात्री देतोय. ही माहिती सर्वात अगोदर Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केली जाते. ही माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही, सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर पाहायला मिळते. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर जर माहिती तुम्हाला हवी असेल, सर्वात अगोदर कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाही, सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर, त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करणं फ्री आहे. तर बघा, मार्चपर्यंत, मार्च महिन्यापर्यंत तुम्हाला पंधराशे रुपये ह्या ठिकाणी दिले जाणार आहेत. पंधराशे रुपये मार्च महिन्यापर्यंत दिले जातील आणि एप्रिलपासून एकवीसशे रुपये मिळू शकतात. आता मिळू शकतात का म्हणतोय मी, बघा शक्यता आहे. शकतात म्हणजे काय, शक्यता आहे. कारण का, कारण एकवीसशे रुपयांचं जे आहे ते अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी तरतूद केली जाणार असल्याचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे नवीन जो अधि त्या ठिकाणी अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल तर त्या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपयांची तरतूद त्या ठिकाणी केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या तरी तुम्हाला मार्चपर्यंत पंधराशे रुपये मिळतील आणि डिसेंबरचा हप्ता, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिसेंबरचा हप्ता तुम्हाला वाटप होणार आहे. तर त्या संदर्भाची काय महत्त्वाची माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली ती देखील आपण पाहणार आहोत. त्या अगोदर सर्व महिलांना, सर्व माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. केलं लाईक लगेच चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. सर्वात अगोदर कुठेही तुम्ही चेक करा, सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर. त्यासाठी सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या आणि व्हॉट्सअपला पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. कारण तुम्हाला पैसे आता वाटप होत आहेत, त्यामुळे सर्व महिलांनी त्या ठिकाणी जे काय अकाउंट वगैरे आहे ते चेक करायला पाहिजे. बहुतेक महिलांचे मोबाईलचे जे काही नंबर आहेत ते बंद होऊन जातात, एस एम एस वगैरे येत नाहीत, तर त्यासाठी त्या महिला देखील त्या ठिकाणी रेडी राहतील. त्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी जे काही तुमचं महिला असतील, माता भगिनी असतील, मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. तर बघा, संपूर्ण जी महत्त्वाची माहिती पैसे वाटपाच्या संदर्भाचा जो पुरावा आहे तो तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आणि त्यानंतर आपण पुढची माहिती पाहूया. तर पाहू शकता बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. बघा, ए बी पी माझाला आलेली बातमी आहे, लाडकी बहीण योजना डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना कधी मिळणार, देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवनातून दिली अपडेट. तर बघा, स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विधानभवनातून अपडेट दिले, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये कधी मिळणार डिसेंबर महिन्याचे. तर बघा, डिसेंबरचा हप्ता तुम्ही आता वाट पाहतात, कारण डिसेंबर महिना सुरू आहे आणि डिसेंबर महिन्याचे जर आज आपण त्या ठिकाणी पाहिलं तर जवळपास एकवीस तारीख आलेली आहे, एकवीस डिसेंबर आहे, तरी देखील तुम्हाला अजून पैसे आलेले नाहीत. तर पैसे कधी येतील याचीच माहिती, कधी मिळणार याचीच माहिती देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेली, विधानभवनातून ही अपडेट दिली, तर ते आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे. तर बघा, नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नागपूरमध्ये विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तर देताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी घोषणा केली. बघा, मोठी घोषणा केलेली या ठिकाणी. काय घोषणा, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत पाच हप्ते तुम्हाला मिळालेले आहेत. सात हजार पाचशे रुपये आलेले आहेत ना सर्वांना. बघा, भरपूर महिलांना वाटतं पैसे येत नाही, सात हजार पाचशे आलेले आहेत की नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. सात हजार पाचशे आलेले आहेत ना, तर यापुढे देखील तुम्हाला पैसे येतील. चौदाशे कोटी रुपयांची तरतूद पहिल्याच दिवशी मंजूर करून घेतलेले लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे महिलांनी काळजी करायची नाही, तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. पैसे कधीपासून वाटप होतील तर बघा, सर्वांना सांगून देतोय, सोमवारपासून सोमवारपासून पैसे वाटप होतील. ठीक आहे, सोमवारपासून पैसे वाटप व्हायला त्या ठिकाणी सुरुवात होऊ शकते, कारण त्याची महत्त्वाची माहिती पुढे बघा, स्वतः माहिती मुख्यमंत्री महोदयांनी दिली आहे. तर राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष जे ते त्या ठिकाणी लागलेलं होतं. आता बघा, ह्यामध्येच देवेंद्रजी फडणवीस यांनी विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळतील असं म्हटलं. काय म्हटलंय, विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर. विधिमंडळाचं अधिवेशन कधी संपतंय? आज. आज शेवटचा दिवस आहे अधिवेशनाचा. आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. आज त्या ठिकाणी अधिवेशन जे आहे ते संपतंय. आता अधिवेशन संपल्यानंतर म्हटलेलं आहे, त्यामुळे उद्या बघा, आज शनिवार आहे आणि उद्या जर आपण पाहिलं तर रविवार आहे. रविवार सोडून रविवारी बँका बंद असतात म्हणून सोमवारपासून तुम्हाला पैसे यायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे सर्व महिलांनी त्या ठिकाणी तयार राहायचे. तुमच्या अकाउंटला जे पैसे त्या ठिकाणी जमा होतील. ज्या ज्या महिलांना पैसे येतील त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, त्याची मी तुम्हाला अपडेट देईलच पैसे यायला सुरुवात झाली म्हणून. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आपला चॅनल तुम्हाला जुलैपासून अपडेट देत आलेला आहे आणि यापुढे पण तुम्हाला पाच वर्ष अपडेट देत राहणार आहे. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. कुठलीही तुमची अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्या प्रश्न आपण त्या ठिकाणी सोडवत असतो. तुमच्यासाठी जे काही मार्गदर्शन असेल ते केलं जात असतं. त्यामुळे सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. पुढे बघा, तर लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळतील असं म्हटलेलं आहे. राज्य सरकारने योजना सुरू करताना महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले होते, त्याप्रमाणेच डिसेंबर महिन्याचे देखील पंधराशे रुपये महिलांच्या खात्यात पाठवले जातील. डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपयेच, ठीक आहे. सर्वांनी क्लिअर करून घ्या, या ठिकाणी पंधराशेच येणार आहेत. पुढे बघा देवेंद्र फडणवीस काय म्हणाले, तर आज या निमित्तानं सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही दिलेल्या आहेत, एकही योजना बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात टाकणार आहोत, असं देवेंद्रजी फडणवीस म्हणाले. लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले नाहीत असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. बघा काय म्हटलंय, तर अधिवेशन संपल्याबरोबर तुमच्या अकाउंटला डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा केला जाईल आणि लाडकी बहीण योजनेचे निकष बदललेले नाहीत, नियम बदललेले नाहीत, त्यामुळे सर्वच्या सर्व महिलांना पैसे मिळतील. लक्षात घ्या, सर्वांनी या ठिकाणी लक्षपूर्वक ऐका काय म्हटलंय, सर्व महिलांना आत्तापर्यंत ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्या सर्व महिलांना पैसे मिळतील. बघा पुढे बघा, तर जनतेचा पैसा योग्य प्रकारेच गेला पाहिजे. काही जणांनी चार चार खाते उघडले आहेत असं लक्षात आलंय. समाजात चांगल्या प्रवृत्ती असतात, तशा काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना चुकीच्या पद्धतीने वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची जबाबदारी ही तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. माणसांनीच नऊ खाती काढलीत, त्याला लाडकी बहीण कसं म्हणायचं? लाडका भाऊ देखील म्हणू शकत नाही. बहिणींच्या पैशांवर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा, असं देवेंद्रजी फडणवीस म्हणाले. शेतकऱ्यांच्या संदर्भात, युवकांच्या संदर्भात, ज्येष्ठांच्या संदर्भात, वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं पूर्ण करणार आहोत असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे की एकवीसशे रुपये मिळणार, तर क्लिअर झालेलं आहे तुम्हाला डिसेंबरचा पंधराशे रुपयेच त्या ठिकाणी येणार आहे. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मार्चपर्यंत तुम्हाला पंधराशे रुपयेच वाटप होतील. एकवीसशे रुपयांची जी तरतूद आहे ती अर्थसंकल्पानंतर, बघा जे अर्थसंकल्प होईल, तर नवीन बजेट सादर होईल तर त्यामध्ये एकवीसशे रुपयांची तरतूद होईल आणि त्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळू शकेल. या संदर्भात देवेंद्र फडणवीस आणि मंत्री अदिती तटकरे यांनी यापूर्वीच माहिती दिलेली आहे. त्यामुळे महिलांना डिसेंबरच्या हप्त्यामध्ये दरमहा पंधराशे रुपयेच मिळतील. ठीक आहे, तर आता पंधराशे रुपये तुम्हाला सोमवारपासून वाटप व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे सर्व महिलांनी पटापट हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून टाका. तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांना शेअर करून टाका, व्हॉट्सअपला पण शेअर करून टाका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करायचा आहे. सर्वांना त्या ठिकाणी ही जी काही महत्त्वाची माहिती ती मिळायलाच पाहिजे. बघा तुम्हाला पैसे आल्यानंतर आनंद होतो की नाही, त्यामुळे सर्व महिलांना हा आनंद मिळालाच पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. कारण दोन महिने झाले, दोन महिन्यांपासून महिलांना पैसे आले नाहीत. पंधराशे रुपये जरी आले तरी तुम्ही आनंदी होतात, तर हे पंधराशे रुपये तुम्हाला आता येणार आहेत सोमवारपासून. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.